संसदेमध्ये गोंधळ घालणाऱ्या 4 जणांवरती UAPAच्या अंतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे. संसदेच्या सुरक्षेमध्ये झालेल्या त्रुटीच्या प्रकरणामध्ये आता UAPA या कायद्याच्या अंतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे. दिल्ली पोलिसांची स्पेशल सेल या संपूर्ण प्रकरणाचा तपास करते आहे आणि पोलिसांनी माध्यमांना माहिती दिलेली आहे आणि पूर्वनियोजित ही सगळी घटना असल्याचं त्यांनी म्हटलंय. याविषयी बोलूयात, आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे आपल्या सोबत आहेत. शिवाजी, मोठी बातमी आहे, UAPAच्या अंतर्गत आता गुन्हा सुद्धा दाखल झालाय.
UAPA च्या अनुसार या प्रकरणामध्ये झालेला आहे. आता जामीन मिळणं मुश्किल होणार आहे. त्याचबरोबर त्यांच्या कायद्याच्या कलम B5 नुसार यांना जामीन मिळणार नाही. दुसरी गोष्ट ही असणार आहे की UAPA अंतर्गत गुन्हा दाखल झाल्यानं आता यांच्या विरुद्ध देशाविरुद्ध कृत्य केल्याची ठपका ठेवण्यात येणार आहे आणि त्यानुसार त्यांच्यावरती आता कारवाई केली जाणार आहे. UAPA हा अत्यंत मजबूत कायदा म्हणून पाहिला जातो. अनलॉफुल ॲक्टिव्हिटीज प्रिव्हेंटेशन ॲक्ट म्हणून याच्याकडे पाहिलं जातं. 2019 ला याच्यामध्ये संशोधन करण्यात आलेलं आहे आणि पोलिसांना या प्रकरणामध्ये अधिक चौकशी तपास करता यावा यासाठी काही शक्ती, काही अधिकार या कायद्यामुळे मिळतात. आणि आता UAPA अंतर्गत गुन्हा दाखल झाल्यानं भविष्यामध्ये जर हा गुन्हा सिद्ध झाला तर यांना देशाविरुद्ध कृत्य केलं म्हणून, दहशतवादी कार्य केलं म्हणून यांच्या विरुद्ध पोलीस थेटपणे कारवाई करू शकतील. आज त्यांना पोलीस स्टेशन मधून न्यायालयात हजर केलं जाईल आणि प्राथमिक माहिती जी आहे ती न्यायालयाला दिली जाईल.
ठीक आहे शिवाजी,
आणि यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज अमित शहा संसदेमध्ये या संदर्भात आपलं म्हणणं मांडू शकतात.
ठीक आहे, अगदी धन्यवाद शिवाजी या सगळ्या माहितीसाठी. तर संसदेमध्ये गोंधळ घालणाऱ्या 4 जणांवरती आता UAPAच्या अंतर्गत हा गुन्हा दाखल झालेला आहे आणि दिल्ली पोलिसांची स्पेशल सेल या सगळ्या प्रकरणाचा तपास करताय. अमोल शिंदे, विशाल शर्मा, नीलम आणि ललित या चौघा जणांवरती UAPAच्या अंतर्गत हा गुन्हा दाखल झालेला आहे.